नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखांदूर नगरपंचायत नगराध्यक्षाच्या घरासमोरून दुचाकी चोरी. लाखांदूर शहरात वार्ड क्रमांक एक मध्ये वास्तव्यास असलेले लाखांदूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष विनोद ठाकरे यांच्या मालकीची घरासमोर ठेवलेली दुचाकी चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना दिनांक बावीस मे रोजी मध्यरात्री दोन वाजताच्या सुमारास घडली. या घटनेत अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार वार्ड क्रमांक एक मध्ये रात्रीच्या वेळेस घरासमोर electric Bajaj Chetak M H छत्तीस ए एम चौऱ्याऐंशी चौवेचाळीस क्रमांकाची दुचाकी ठेवलेली होती. मात्र मध्यरात्री दोन वाजताच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी सर्व गाढ झोपेत असल्याची संधी साधून दुचाकी पळवून नेली. या घटनेत लाखांदूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष विनोद ठाकरे यांच्या तक्रारीवरून लाखांदूर पोलिसात अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस अंमलदार संतोष चव्हाण करीत आहेत.